prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मराठी भाषिक क्षमता अंतर्गत आपण मराठी म्हणी याचा भाग दुसरा या ठिकाणी पाहणार आहोत. त्यावरती 30 महत्त्वाचे क्वेश्चन्स घेणार आहोत. सोप्याकडून अवघडाकडे जाताना आपण मध्यम म्हणींचा आज विचार करणार आहोत. त्यामध्ये प्रश्न आणि पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न वाचल्यानंतरच्या वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करायचा आहे, पर्याय वाचून घ्यायचे आहेत आणि उत्तर त्या ठिकाणी आपलं काढल्यावरती व्हिडिओ ऑन करून या ठिकाणी उत्तर जे सांगितलेलं आहे ते बरोबर आहे का ते टॅली करायचं आहे. आणि अधूनमधून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी इतरांना शेअर करायला विसरू नका. अवघ्या 10 मिनिटांमध्ये आपण डेली बेसिसवर या ठिकाणी आपल्या क्वेश्चन्सचा सराव झटपट उजळणी स्वरूपात करत आहोत. ओके, तर आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊया. अळवाचा आणि मिरेखा या म्हणीचा, अळी वाचा आणि मिरेखा या अर्थ काय आहे? म्हणजे अळी वाचवा आणि मिरेखा असं त्या ठिकाणी होतंय. दोन्ही त्रासदायक गोष्टी स्वीकाराव्या लागत असतात असा अर्थ त्याचा होतो. गोड बोलून पळवतो या म्हणीचा आशय काय आहे? खोटेपणा करून फसवणे. पुढचा प्रश्न, हातचे सोडून पळत्या मागे लागणे म्हणजे मिळालेलं सोडून अवघडाच्या मागे लागायचं असा त्याचा अर्थ होतो. गाढवाच्या डोक्यावर शिंग म्हणजे आता गाढवाला कधी शिंग नाहीत बघितलेले, बरोबर आहे का नाही? पण गाढवाच्या डोक्याला शिंग म्हणजे काय? अशक्य गोष्ट असणे असा अर्थ होतो त्याचा. सुतावरून स्वर्ग गाठणे याचा अर्थ असतो किरकोळ गोष्टींवरून निष्कर्ष काढणे. त्यासाठी ठोस गोष्ट आवश्यक असते, नाहीतर आपण कुठल्याही काही साध्या गोष्टीवरून निष्कर्ष काढत बसतो आणि पुढे जाऊन पुन्हा नंतर पुन्हा आपल्याला परत निष्कर्ष काढावे लागतात पहिल्याच गोष्टीची. मोडके दात आणि मोठी बात <laughs> याचा अर्थ बघा. आता इथं काही दात दुखणे किंवा एखादी म्हातारी वृद्ध व्यक्ती नाही आहे किंवा एखादा मोठा माणूस नाही आहे, तर स्वतःकडे काही नसताना बडाई मांडणे याचा अर्थ असतो मोडके दात आणि मोठी बात. पुढे डोंगर कोसळला उंदीर बाहेर आला. आता डोंगर कोसळून उंदीर बाहेर आला म्हणजे काय? तर मोठी तयारी करून काहीही परिणाम न होणे. म्हणजे डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढला आपण असं म्हणायचो, आता इथं डोंगर कोसळला आणि उंदीर बाहेर आला असं टाईप झालेला आहे, परंतु मोठी तयारी करूनही परिणाम न होणे असा त्याचा अर्थ होतो, हे लक्षात घ्या. नाक खुपसणे, आता आपण सरळ म्हणतो की नाक खुपसू नये, आता वाक्प्रचारासारखं आहे ते, दुसऱ्याच्या कामात हस्तक्षेप करणे. काजळाचा डाग चांदण्यावर, आता याचा अर्थ काय आहे तर पर्याय बघितले तर यामध्ये आपल्याला नक्कीच लक्षात येऊन जाईल. निष्कलंक गोष्टींवरती डाग लागत असतो, म्हणजे काजळाचा डाग चांदण्यांवर, चांदणीवर तर काही डाग नाही आहे परंतु काजळाचा डाग लागला याचा अर्थ काय आहे की एखादी निष्कलंकित गोष्ट असेल तिलासुद्धा डाग लागतो.
धोबी का कुत्ता न घर का न घाट का. आता हे हिंदीमधली आहे, परंतु या ठिकाणी मराठीत जरी आपण वापरली तरी त्या ठिकाणी लक्षात घेता आहे की एक कुठल्याही बाजूने त्याला फायदा होत नाही, दोन्ही बाजूने नुकसानच त्याचं होत असतं. 100 सुनांच्या घरात एका सासूची किंमत नाही, याचा अर्थ तुम्ही पर्यायातून काढायचा आहे. याचे पर्याय दिलेले आहेत. अनेकांमध्ये एक व्यक्ती दुर्लक्षित राहते, सासू श्रेष्ठ असते, सासू काम करत नाही आणि सुनांचे ऐकले जाते. आता 100 सुनांच्या घरात एका सासूची किंमत नाही याचा अर्थ काय असतो की अनेकांमध्ये एक व्यक्ती नक्कीच त्या ठिकाणी दुर्लक्षित राहत असते. पोटात राम आणि बाहेर सैतान याचा अर्थ काय आहे की मनात एक आणि वागण्यात दुसरे, बरोबर आहे का नाही? म्हणजे याचा सोप्यात सोपी अर्थ दुसरी काय आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही की पोटामध्ये राम आणि बाहेर सैतान, मनामध्ये एक आहे आणि वागण्यात दुसरंच त्या ठिकाणी येत असतं, बरोबर आहे की नाही? एक म्यानात दोन तलवारी म्हणजे काय, दोन ताकदवान एकत्र राहू शकत नाहीत किंवा दोन सारख्याच गोष्टी एकत्र राहू शकत नाहीत असा देखील त्याचा अर्थ होतो. वाऱ्यावर लिहिणे याचा अर्थ आहे व्यर्थ काम करत बसणे. कुत्र्याच्या शेपटीसारखा म्हणजेच कुत्र्याचा मालक. ओके, आता या ठिकाणी कुत्र्याच्या शेपटीसारखा म्हणजे काय, कुत्रा शेपटी हलवतं आणि मालकापुढे लाड घालतं, लाड करतं, बरोबर, लाड केल्यासारखं वागतं. म्हणूनच त्याला असं म्हटलंय की तो त्या ठिकाणी कधीच न सरळ होणारा माणूस, त्यालाच कुत्र्याच्या शेपटीसारखा असं म्हणतो आपण. नळ म्हणजे त्या ठिकाणी कुत्र्याच्या शेपटीसारखाच आहे, म्हणजे कुत्र्याची शेपटी कितीही सरळ करा वाकडी ती वाकडीच, असा त्याचा एक म्हण म्हणून आपण वापरतो की नाही. तर कधीच न सरळ होणारा माणूस त्यामध्ये असतो. अंधारात दिवा शोधणे. आता अंधारात दिवा शोधणे म्हणजे जे अशक्य आहे ते करणे, म्हणजेच एक प्रकारे त्या ठिकाणी गाढवाच्या डोक्यावर शिंग असं सुद्धा त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. पुढे नंतर जे अशक्य आहे, अंधारात दिवा शोधणे याचा अर्थ झाला आपला की जे अशक्य आहे ते करणे. त्यामध्ये गाढवाच्या डोक्यावर शिंग हे अशक्य गोष्ट असणे, ती कधीच मिळत नाही असा अर्थ होतो त्याचा. आपण त्या ठिकाणी त्याला जुळवण्याचा प्रयत्न करत होतो, तो वेगवेगळा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या बरं का. झोपेत स्वप्न पाहणे याचा अर्थ कल्पना करणे असा आहे, दिवा स्वप्न नव्हे. दिवा स्वप्न आपण झोपत नसतो, चालू असतो म्हणजे जागी असतो, त्याच वेळेस आपण स्वप्न पाहतो, त्याला दिवा स्वप्न म्हणतात. ओके. गाढवाला गुळाची चव काय, अशा पद्धतीने अयोग्य व्यक्तीला, आता हे पुढचं जे आहे ना हे थोडं टाईप करायचं राहिलेलं आहे किंवा तुम्हालाही कधी कधी म्हणी ओळखा याचा देखील सराव व्हावा म्हणून आमच्या काही बहादूर टीममधल्या लोकांनी असं मुद्दामून अपूर्ण ठेवलं आहे. गाढवाला गुळाची चव काय असं हवं होतं, बरोबर आहे, पण तुम्ही ते लक्षात घेऊ शकता. अयोग्य व्यक्तीला मौल्यवान वस्तू देणे असं या ठिकाणी आहे, म्हणजे त्याची किंमत कळत नाही, बरोबर आहे. आधी पोटोबा मग विठोबा, म्हणजे याचा काय आहे अर्थ की गरजेनुसार महत्त्वाचं काय आहे ते अगोदर ठरवायचं आपण आणि मग करायचं. भाकरी भाजावी आणि हातही न भाजावा याचा अर्थ काय आहे, की दोन्ही बाजू आपल्याला त्या ठिकाणी सांभाळाव्या लागत असतात. कावळ्याने केस ओढले. आता कावळ्याने केस ओढले म्हणजे काय, तर इथं काही कारणाशिवाय भीती वाटणे असा अर्थ त्याचा यामध्ये निघत असतो. गरजेनुसार वाघही वासरू होतो. आता याचा अर्थ लक्षात घ्या. आता याचा अर्थ पर्यायामधून जर तुम्ही काढलं तर परिस्थितीनुसार माणूस त्या ठिकाणी काय होत असतो, नम्र होत असतो, तो काही वासरू होत नाही, बरोबर. परिस्थितीनुसार माणूस नम्र होतो हे अर्थ त्याचा आहे. सिंहाच्या तोंडात हात घालणे याचा अर्थ काय आहे, फार मोठा धोका पत्करणे. तोंडावर पडणे याचा अर्थ आहे अपयशी होणे. आता इथे काही काही वाक्प्रचार आल्यासारखे आलेले आहेत. पडेल तिथे झोपणे म्हणजे काय, तो काय दारू पिलेला नाही आहे. पडेल तिथे झोपणे म्हणजे निष्काळजीवान असणे अशा पद्धतीचं आहे. आता इथे थोडंसं जी म्हण आहे ही लक्षात घ्या थोडी. ढोपराला माशी चावणे याचा अर्थ काय आहे, अजाणता किंवा चुकीचं बोलणे. अजाणता म्हणजे माहीत न करून घेता काहीही बोलणे. ओके, त्याला आपण एक प्रकारे वाचाळवीरसुद्धा म्हणू शकतो आपण किंवा चरपट पंजरीसुद्धा म्हणू शकतो आपण. म्हणजे काय की बिनाकामाचं उगाचच बोलत बसायचं. कावळा उडाला की नारळ पडतो. आता या ठिकाणी या म्हणीचे अर्थ जर बघितला, पर्याय दिलेले आहेत. योगायोगाने घडलेली गोष्ट, सत्याचा पुरावा, अंधश्रद्धा, काहीही कारण नसताना आरोप. तर योगायोगाने घडलेली गोष्ट असते. कावळा उडाला की नारळ पडतो, कावळा बसायला आणि फांदी तुटायला, असं देखील त्या ठिकाणी आहे, है की नाही. पुढे दुधाचा जळालेला ताक फुंकून पितो. आता याचा अर्थ काय आहे की जे आपण म्हणतो का नाही ते एखादी पोळलेली गोष्ट असेल तर नंतर आपण ताक देखील फुकून फुकून पितो, बरोबर आहे, अशा पद्धतीचं आहे. एकदा फसलेला माणूस आहे तो पुन्हा नंतर सावध होतो, असा त्यामधून अर्थ आपल्याला घ्यायचा आहे. पुढे नंतर भिंतींनाही कान असतात याचा अर्थ गोपनीय गोष्ट बाहेर पसरलेली असते किंवा पसरत असते. आता शेवटचा एक प्रश्न जो आहे हा तुमच्यासाठी असणार आहे. अस्सल सोनं आगीत टिकतं. ओके, अस्सल सोनं आगीत टिकतं या म्हणीचा अर्थ पर्यायामधून आपल्याला काढायचा आहे. त्यामध्ये खरी गुणवत्ता परीक्षेत सिद्ध होते, आग सोनं वितळवते, सोनं कठीण असते आणि परीक्षा आवश्यक नाही, अशा पद्धतीने इथे उत्तरं आहेत, पर्याय आहेत, त्यातून उत्तर आपण काढायचं आहे. आणि आपले नेहमीप्रमाणे 10 मिनिटाच्या आत आपली झटपट रिव्हिजन या ठिकाणी झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर डेली आपल्याला या रिव्हिजनसाठी परीक्षा येईपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा आणि स्पेसिफिक टॉपिक्स एक्झाम रिलेटेड आपणास हवे असतील तर आपण चॅनल पेजवरती व्हिजिट करून त्या ठिकाणी कोर्स असेल किंवा जे काही Member only for the members असे व्हिडिओ आहेत. त्याकरिता आपण त्या सब्जेक्ट रिलेटेड असाल तर जॉईन या ठिकाणी होऊन ते तुम्ही त्या ठिकाणी अमर्यादपणे पाहू देखील शकता. ओके, तर नक्कीच त्यातून तुम्हाला फायदा हा होणार आहे. ओके, तर भेटू आपण आपल्या पुढच्या अशाच लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.